Hello friends, welcome to my YouTube channel. तर इन्फानाईटमध्ये जे काही गुंतवणूकदार आहेत त्यांचे पैसे आता या कंपनीमध्ये फसलेले आहेत आणि सर्व गुंतवणूकदार हे खूप त्रस्त आहेत की हे पैसे कसे काढायचे, याच्यावरती काय मार्ग आहे. तर सगळ्यात पहिला मार्ग आहे की कंपनीला प्रेशराईज करणं फार गरजेचं आहे आणि आत्ता कंपनी काही फार प्रमाणात प्रेशराईज झालेली आहे, कारण भरपूर प्रमाणात FIR दाखल होत आहेत, त्यानंतर MFची नावं आलेली आहेत आणि आता याच्यावर पर्यायी मार्ग म्हणून राहुल सर जे होते तर त्यांनी याच्यावरती मार्ग म्हणून मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे बँक स्टेटमेंट आलं, आम्ही बुक सेटल करू आणि ते बुक सेटल केल्याच्या नंतर ज्या गुंतवणूकदारांना पैसे मिळाले नाहीत त्यांचे पैसे देण्याचा पहिला प्रथम आपला हे असेल, प्रयत्न असेल आणि त्यानंतर मग ज्यांनी थोड्याफार प्रमाणात प्रॉफिट घेतला आहे आणि त्यानंतर मग MF वगैरे हे लोक सर्वात पहिलं जे क्लायंट आहेत तर त्यांना आपण पैसे देणार. तर आज त्यांच्या जे IF ग्लोबलचं हँडल आहे त्याच्यावर ऑफिशियल असं त्यांचं हे आलेलं आहे, अपडेट आलेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपण लवकरात लवकर प्रिन्सिपल अमाऊंट देण्यास सुरुवात करणार आहोत आणि क्लायंटला ती पैसे सोमवार म्हणजेच 18 तारखेपासनं ह्या सर्व गोष्टी सुरळीत चालू होतील आणि त्यासाठी तुम्ही तुमचं जे USDT address आहे तो तिथं अपडेट करणं अनिवार्य असणार आहे. तर let's hope for positive. त्यांनी जे अपडेट दिलं आहे त्यानुसार त्यांनी काम करावं एवढीच इच्छा. आता याच्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे की कंपनी तुमचे पैसे देण्यासाठी बांधील आहे आणि कंपनी तुमचे पैसे देणार आहे. 18 जुलै 2025 पासून गुंतवणूकदारांचे पैसे कंपनी परत करण्यास सुरुवात करेल. प्रत्येक गुंतवणूक म्हणजे त्यांनी जो रोडमॅप सांगितला आहे त्याच्यात त्यांनी काय सांगितलं आहे की आठवड्यामध्ये 2 वेळा गुंतवणूकदारांना पैसे पाठवले जातील, म्हणजे आठवड्यातील 2 वेळेस. तर गुंतवणूकदारांना पैसे मिळाल्यानंतर प्रत्येक गुंतवणूकदारांनी NOC form जो असतो, नो म्हणजे नाही का नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेशन फॉर्म भरून द्यायचा आहे आणि कंपनीकडून पैसे मिळाले असा तो फॉर्म या आठवड्यांमध्ये दिला जाईल आणि तो फॉर्म आपल्याला त्यांना पुन्हा रिटर्न करायचा आहे की आम्हाला पैसे मिळालेले आहेत, त्यालाच आपण नो ऑब्जेक्शन फॉर्म भरणार. त्यानंतर जे गुंतवणूकदारांनी मागील 1 वर्षामध्ये आपले पैसे टाकलेले आहे प्रथम त्यांना प्राधान्य दिलं जाईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि तुम्हाला जर कोणत्याही मदतीची आवश्यकता असेल तर कृपया तुमच्या वरिष्ठांशी किंवा जे MF वगैरे आहे किंवा तुम्ही ईमेलद्वारे किंवा तिकीटसुद्धा रेज करू शकता. आणि त्यांनी सांगितलं आहे की व्यवहार सुरळीत आणि वेळेवर होण्यासाठी तुम्हाला विनंती करतो की USDT म्हणजे TRC20 wallet पत्ता लवकरात लवकर सिस्टीममध्ये स्थापित करा, अपडेट करा. म्हणजे आपलं जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये तो स्थापित करायचा आहे, हे करायचं आहे. आता दुसरं काय आहे की प्रत्येक गुंतवणूकदाराचे पैसे कंपनी परत करणार आहे असं सुद्धा त्यांनी आता सांगितलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की सर्व गुंतवणूकदारांनी कोणत्याही म्हणजे जे काही आता सोशल मीडियावरती येतं आहे की तुम्हाला पैसे मिळणारच नाही, किंवा मग तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका. कंपनीने पैसे परत करायचे आहेत असं त्यांनी वारंवार याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि कंपनीवरती तुम्ही विश्वास ठेवा, संयम ठेवून आम्ही जे पर्यायी मार्ग देत आहोत त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा असं त्यांचं वारंवार म्हणणं आहे. तर let's hope for the positive. आता 3-4 महिने आपण वाट बघितलीच आहे, तर आतासुद्धा याच्यातून काहीतरी पॉझिटिव्ह मार्ग निघेल, फक्त हे आश्वासन नसेल असंच आपण म्हणू शकतो. आणि जर ह्यावेळेस जर त्यांनी 18 तारखेपासून पैसे द्यायला सुरुवात नाही केली तर ज्यांनी बऱ्यापैकी FIR दर्ज झालेल्या आहेत, परंतु ज्यांनी अजूनही केल्या नाही त्यांनीसुद्धा FIR करावे अशी कळकळीची विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला करणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता शांत बसायचं नाही, ज्यांचे ज्यांचे पैसे गुंतले त्यांनी काहीतरी ॲक्शन घेतलाच पाहिजे. खरं जर विचार केला तर गुंतवणूकदारांचं तेलही गेलं, तुपही गेलं आणि खाली राहिलं धुपाटणं अशी गंमत झालेली आहे. तरीसुद्धा संयम बाळगा, जास्त घाबरून जाऊ नका, याच्यातून निश्चितच काहीतरी मार्ग निघेल. कंपनीवर जसं जसं प्रेशर येईल तसं तसं ते काहीतरी याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील किंवा तुमचं जे काही म्हणणं असेल किंवा तुम्हाला लोकांना जे काही आव्हान करायचं असेल ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही करू शकता किंवा तुम्ही केलं तर फारच चांगलं आहे. तर बाकी मग जास्त पण काही म्हणजे पॅनिक होण्याची गोष्ट तर आहेच, कारण इतक्या दिवस झालं पैसे आपले असून आपल्याला मिळत नाही आहेत. परंतु जास्त पॅनिक न होता याच्यावर ॲक्शन मोडवर येऊन काहीतरी ॲक्शन करणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यातूनच काहीतरी मार्ग आपल्याला मिळेल. सध्या आपण MFच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे. MFला प्रेशराईज केलं म्हणजे ते त्यांच्या कोर MFला करतील आणि कोर MFवरती प्रेशराईज करतील. आपल्याला ह्यांची नावं माहिती आहे, पत्ते माहिती आहेत, तर त्यानुसार आपण आपले पैसे मिळवण्यासाठी प्रयत्न निश्चितच करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.